आठव्या फेरीचा निकाल हाती आलेला आहे आणि एकूणच 7 फेरेमध्ये जे बजरंग बाप्पा पुढं होते, तर आठव्या फेरीने पारे चित्रच बदलून टाकलेलं आहे. आठव्या फेरी अंती जर पाहिलं तर पंकजा मुंडे तब्बल 9366 मतांनी पुढे गेलेले आहेत. म्हणजे पंकजा मुंडेंसाठी ही जी आठवी फेरी आहे ती खूप फायद्याची ठरली आहे. आता जर ह्या अशीच जर लीड कायम राहिली तर पंकजा मुंडे पुढे निघतील. आठव्या फेरी अंती जर आपण पाहिलं तर Beed मतदारसंघामध्ये पंकजा मुंडेंनाच आघाडी आहे. गेवराईमध्ये फक्त बजरंग सोनवणे आघाडीवर आहेत. माजलगावमध्ये जर पाहिलं तर बजरंग सोनवणे आघाडीवर आहेत, परंतु परळीमध्ये चित्र मात्र वेगळंच दिसतंय. आठव्या फेरीमध्ये परळीमध्ये पंकजा मुंडेंना 8956 मतं मिळाली आहेत, तर दुसरीकडे बजरंग बाप्पांना फक्त 866 मतं मिळाली आहेत. परळी मतदारसंघामुळे जी लीड आहे बजरंग सोनवणेंची ती कमी होताना दिसते आणि वाढताना दिसते पंकजा मुंडेंना. जर आष्टी मतदारसंघाचा विचार केला तर तिथे सुद्धा आता पंकजा मुंडे आघाडीवर आलेले आहेत. एकूण 8 फेऱ्या पूर्ण झाल्या आणि 8 फेऱ्या अंती आता पंकजा मुंडे ह्या 9366 मतांनी पुढे आहेत. हीच जर आकडेवारी अशीच राहिली तर पंकजा मुंडेंच्या लीडमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.